नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण navratri त देवीची कुंकुमार्चन सेवा कधी, कशी, कशासाठी करावी, कोणत्या बोटांनी करावी, कुंकुमार्चन केलेल्या कुंकवाचे काय करावे याची माहिती जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी सर्वांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ आणि जय माता दी असे नक्की लिहा. स्वामींचा आशीर्वाद आणि दुर्गा मातेचा आशीर्वाद तुमच्यावर नेहमी राहील, कुलदेवतेचा तुमच्यावर आशीर्वाद नेहमी राहील. आणि मंडळी, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब जरूर करा. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. देवीचा नामजप करत करत एक एक चिमूटभर कुंकू देवीच्या चरणांपासून प्रारंभ करून तिच्या डोक्यापर्यंत वाहावे अथवा देवीचा नामजप करत तिला कुंकुमाने स्नान घालणे म्हणजेच कुंकुमार्चन होय. कुंकुमार्चन पूजेसाठी वापरले जाणारे कुंकू हे हळदीपासून बनवलेले कुंकूच असले पाहिजे. कुंकुमामध्ये देवीचे तत्व आकर्षित करण्याची प्रचंड क्षमता असते, म्हणूनच देवीला कुंकू आणि कुंकुमार्चन अतिशय प्रिय आहे. कुंकुमार्चन पूजेद्वारे देवी कृपा शीघ्र प्राप्त होते. देवीचा नामजप करत एक एक चिमूटभर कुंकू देवीच्या पायापासून सुरू करून तिच्या डोक्यापर्यंत वाहणे किंवा देवीला कुंकुमाने अभिषेक करणे म्हणजेच कुंकुमार्चन होय. देवीच्या नामजपामध्ये देवीचा मंत्र, श्रीसूक्त, देवी स्तुती किंवा नवार्ण मंत्र या गोष्टींचा वापर करावा. यासारखे देवीचे महात्म्य सांगणाऱ्या स्तोत्रांचे सहस्र नामस्मरण करणे आणि प्रत्येक नामस्मरणाला देवीच्या श्रीयंत्रावर अथवा तस्विरीवर चिमूटभर कुंकू वाहणे म्हणजेच कुंकुमार्चन होय. मंत्रोच्चार, पूजा, वाद्यांचे आवाज यामुळे घरातील नकारात्मकता जाऊन सकारात्मकता येते, मनामध्ये प्रसन्नता येते. कुंकुमार्चन करण्यासाठी अष्टमी, चतुर्दशी, पौर्णिमा, नवरात्र, लक्ष्मीपूजन, मंगळवार, शुक्रवार, गुरुपुष्यामृत योग अशा विशेष दिवसांची निवड करावी. तसेच घरात जर नवीन देवीची मूर्ती आणली असेल तर सुरुवातीला एकदा कुंकुमार्चन जरूर करावे. यामुळे मूर्तीतील देवत्व जागृत होते. अश्विन नवरात्रात सप्तशतीचे पाठ वाचण्यापूर्वी किंवा पाठ वाचन सुरू करताना कुंकुमार्चन करणे फलदायी, पुण्यकारक मानले जाते. आता पाहूया कुंकुमार्चन पूजा विधी कसा करावा. एका तांब्याच्या किंवा पितळेच्या किंवा चांदीच्या तांबणमध्ये देवीची मूर्ती ठेवावी. माता अन्नपूर्णा, दुर्गादेवी, महालक्ष्मी यापैकी कोणत्याही देवीची मूर्ती चालू शकते अथवा श्रीयंत्र किंवा प्रतिकात्मक वस्तू, सुपारी, यंत्र, ताम्रपट, सुवर्णपट, पात्रात घेऊन शुचिर्भूत करून घ्यावे आणि देवीची मूर्ती वगैरे नसेल तर फोटोसुद्धा चालू शकतो. त्यानंतर देवीचे आवाहन करून पूजन करावे. लाल फुले, गुलाब वाहणे, शक्य असल्यास तामणात ही फुले मूर्तीच्या सभोवताली ठेवून तामण सुशोभित करावे. दीप धूप लावावा. गाईच्या तुपाचा दिवा लावावा. शक्य नसल्यास तिळाच्या तेलाचा किंवा आपण जे तेल वापरतो त्याचा दिवा जरूर लावावा. त्यानंतर देवीच्या कोणत्याही एक मंत्राचा जप करत अथवा देवी सहस्रनामावली किंवा अष्टोत्तर शतनामावलीमधील एक एक नामाचा जप करत अथवा देवीचा नामजप करत देवीच्या मूर्तीवर चिमूटभर कुंकू वाहत देवीला कुंकूने आच्छादित करावे. करंगळी व तर्जनी बोटाचा स्पर्श न करता मृगी मुद्रेने म्हणजेच केवळ अंगठा, अनामिका आणि मधले बोट यांनीच कुंकुम घेऊन देवीच्या चरणांपासून मस्तकांपर्यंत वाहावे. काही जण केवळ देवीच्या चरणावरच कुंकू वाहतात तर काही जण चरणांपासून सुरू करून मस्तकांपर्यंत कुंकू वाहतात. दुसरा प्रकार अधिक प्रचलित आहे. मंत्रजप, नामजप किंवा नामावली पूर्ण झाल्यावर देवीची आरती करून मनोकामना करावी. कुंकुमामध्ये शक्तितत्व आकर्षित करण्याची क्षमता जास्त असते, म्हणून देवीच्या मूर्तीला कुंकुमार्चन केल्यावर ती जागृत होते असे मानले जाते. कुंकुमार्चन सुरू असताना देवीची शक्ती त्या कुंकुमामध्ये उतरली जाते. ते कुंकू आपण लावल्यावर त्यातील देवीची शक्ती आपल्याला मिळते. अशा प्रकारे कुंकुमार्चन करून अर्पण केलेले साठलेले कुंकुम एका डबीत ठेवावे. अक्षयलक्ष्मी प्राप्ती तथा कार्यसिद्धीसाठी याची सहायता होते. कुंकुमार्चन पूजेत देवीला अर्पण केलेले कुंकू पुन्हा देवपूजेत अजिबात वापरू नये. हे कुंकू रोज कपाळाला किंवा सिंदूर म्हणून आपण वापरू शकता. मूळ कार्यरत शक्ती तत्वाची निर्मिती ही लाल रंगाच्या प्रकाशातून झाली आहे. शक्तितत्वाचे दर्शक म्हणून देवीची पूजा कुंकुमाने करण्यात येते. कुंकुमातून प्रक्षेपित प्रक्षेपित होणाऱ्या ग्रंथलहरींच्या सुवासाकडे ब्रह्मांडातील शक्तितत्वाच्या लहरी अल्प कालावधीत आकृष्ट होत असल्याने मूर्तीतील सगुण तत्वाला जागृत करण्यासाठी लाल रंगाचे दर्शक तसेच देवी तत्वाला प्रसन्न करणाऱ्या गंधलहरींचे प्रतीक म्हणून कुंकुमाच्या उपचाराला देवी पूजेत अग्रगण्य स्थान दिले आहे. मूळ शक्ती तत्वाच्या बीजाला गंध हाही कुंकुमातून दरवळणाऱ्या सुवासाशी साधर्म्य दर्शवणारा असल्याने देवीला जागृत करण्यासाठी कुंकुमाचे प्रभावी माध्यम मानले गेले आहे. आता पाहूया कुंकुमार्चन करताना को कोणती काळजी घ्यावी. कुंकुमार्चन करताना देवीची प्रतिमा अथवा श्रीयंत्र अथवा प्रतिकात्मक वस्तू, सुपारी, यंत्र, ताम्रपट, सुवर्णपट इत्यादी पात्रात घेऊन स्वच्छ धुवून पुसून घ्यावे. त्यानंतर उजव्या हाताचा अंगठा, मधले बोट आणि करंगळी या बोटांनी कुंकू घेऊन देवीच्या पायापासून डोक्यापर्यंत वाहावे किंवा कुंकवाने अभिषेक करावा. हे कुंकू कोरडे असावे.
आता सर्वात महत्त्वाचे आणि जरूर ऐका. तर मंडळी, नुसते कुंकुमार्चन करून देवी प्रसन्न होईल का? तर नाही. समस्त स्त्रियांमध्ये तिचा वास आहे. घरातील गृहलक्ष्मीसुद्धा तितकीच महत्त्वाची आहे. तिचाही घरातील योग्य तो मान ठेवावा आणि तिनेही इतरांचा मान ठेवावा. मुलांनीही आपल्या आईला रोज नमस्कार करावा. आपल्या घरातील महालक्ष्मीला दुर्लक्षित केले तर गाभाऱ्यातील लक्ष्मी कशी पावणार नाही का? स्त्रिया हळदी कुंकू करतात आणि अनेकदा कुणाचे तरी शत्रुत्व किंवा काही बिनसते म्हणून एखाद्या मैत्रिणीला बोलवत नाहीत, त्यामुळे ती दुखावली जाते. हळदी कुंकवाला कुणालाही वगळू नका. इतर स्त्रियासुद्धा तिला विचारतात, तुला बोलावले नाही का? मग ती अजूनच दुःखी होते. अशी मनातून मुद्दामून दुखावलेली मने अनेकदा आपल्या सर्व नाशाससुद्धा कारणीभूत ठरतात. आपण आपल्याकडून सर्वांना निमंत्रण द्यावे हेच सांगायचे आहे. नाहीतर कुणालाच बोलावू नका, पण कुणी राहून जायला नको. रागलोभाच्या पलीकडे जाणे म्हणजेच देवीची आराधना. आपल्याला काय महत्त्वाचं आहे, खोटा अहंकार की मनापासून केलेली देवीची आराधना, हे प्रत्येक स्त्रीने ठरवावे. नवरात्रीत नवरंगा नवरंगाच्या साड्या पण नेसा, पण निदान नऊ स्त्रियांची मने जपा. एकोपा वृद्धिंगत होऊ दे. आपल्या कुठल्याही कारणाने दुरावलेल्या सख्या या निमित्ताने पुन्हा एकत्र येऊ दे, हीच देवीजवळ प्रार्थना. आणि मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.